कॉलेज असेल किंवा हॉस्टेल एरिया असेल, त्या साईडला कुठला बिझनेस जास्त ग्रो करू शकतो? असं बऱ्याच लोकांना वाटत असेल की एक स्पेसिफिक जागा हवी जिथं आमचा व्यवसाय ग्रो करू शकतो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. मी आज पुन्हा आलेली आहे Ajmera Fashion मध्ये. या ठिकाणी इतके स्वस्त आपल्याला टॉपचं कलेक्शन मिळतं. नेमकं व्हरायटीज कुठली असणार आहे आणि त्यामध्ये कलेक्शनचं जे पॅटर्न्स आहे किंवा साईज आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी तुमच्या मनात पण येतात ना की व्यवसाय स्टार्ट करायचा आहे, किती रुपये इन्व्हेस्टमेंट करायचे किंवा गुंतवणूक केल्यानंतर आमचा फायदा होईल का? चला आजच्या व्हिडिओमध्ये ह्या छोट्याशा माहितीसोबत आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे व्यवसाय मराठी या पेजवर. जसं तुम्ही डमीला वेअर केलेलं तुम्ही बघू शकता, अशाच मुलींना हे कलेक्शन आवडत असतात. म्हणजे की आजचं जनरेशन असं आहे ना, त्यांना शॉर्ट कपडे खूपच जास्त आवडतात. आणि बघा मुलींच्या चॉईस जे आता आहे ना एकदम हाय लेवलवर पोहोचलेली आहे. त्याच पद्धतीने आजचं कलेक्शन मी तुम्हाला तसं दाखवणार आहे की ज्या मुली आहेत ना, कॉलेजच्या मुली असतात, त्यांना जर एक छोटा व्यवसाय जर स्टार्ट करायचा असेल, म्हणजे की शिकता शिकता जर त्या बिझनेस पण स्टार्ट करू शकतात, यामध्ये ते हे कलेक्शन ठेवू शकता. तुम्ही पहिला कलेक्शन चेक करू शकता, खूपच सुंदर आहे. आणि Ajmera Fashion नुसतं टॉपच नाही ठेवत, तर तुम्हाला टॉपची व्हरायटीज काय, वेस्टर्न वेअर काय, कोट सेट काय, त्यानंतर कुर्तीचे व्हरायटीज काय, असे भरपूर तुम्हाला लेडीज वेअर मध्ये कपडे देतं होलसेल मध्ये. त्यानंतर आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत, येलो कॉम्बिनेशन मध्ये खूपच सुंदर आहे आणि स्लीव्ह पॅटर्न तुम्ही चेक करू शकता, खूप छान आहे. आणि हेच कलेक्शन मुली शोरूम मध्ये जेव्हा जातात तेव्हा मला तरी वाटतं 700, 800 किंवा 1000 रुपये. म्हणजे ते लोक प्राइस कसं ठेवतात माहिती का, 999, 888 अशा जे प्राइस फिक्स प्राइस सांगितल्या ना, लगेच मुलींना असं वाटतं जबरदस्त आहे कलेक्शन, घ्यायला काय हरकत नाही. फक्त त्यांना कलर आवडला, डिझाईन्स आवडली, लगेच ते घेतात, पण त्यांना मटेरियलचं नॉलेज नसतं. तर या ठिकाणी तुम्हाला त्याचं सुद्धा माहिती दिली जाते. तसं तुम्ही हे कलेक्शन बघत आहात, खूप सुंदर आहे, प्युअर कॉटन मध्ये आहे आणि त्यावर जे धाग्याचं काम आहे प्रॉपर तुम्हाला फिनिशिंग मध्ये मिळणार आहे. आणि फिनिशिंग वरून मला आठवलं की Ajmera Fashion आपल्याला जी पण गोष्ट देते ना, म्हणजे जे पण प्रॉडक्ट देते ना, साडी असेल, सूट असेल किंवा कुठल्याही ज्या गोष्टी Ajmera Fashion तुम्हाला देतं प्रॉपर फिनिशिंग सोबत. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघणार आहोत आपण, black and white colour combination मध्ये. बघा मी रॅन्डमली जसे तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवत आहे ना, तुम्हाला वाटत असेल की मॅडम तुम्ही प्राइस नाही सांगत आहे. बघा प्राइस सांगायला आम्हाला प्रत्येक प्रॉडक्टचं अलाव नाही, म्हणजे आम्ही सांगू नाही शकत, कारण की तुमच्यासारखंच एखादा व्यापारी जर आमचा व्हिडिओ बघत असेल तर ते त्यांच्या कस्टमरांना विकताना त्यांना त्रास होईल, कारण त्यांच्या कस्टमरांनी जर माझा व्हिडिओ बघितला मग त्यांच्या दोघांमध्ये भांडण होणार की नाही, म्हणून आम्ही कुठल्याच प्रॉडक्टचा प्राइस नाही सांगत. चला आपण दुसरं अजून एक कलेक्शन बघणार आहोत. त्यानंतर खूप सुंदर लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये याचं मटेरियल आहे, खूप सॉफ्ट, म्हणजे एकदम गुळगुळीत आपण म्हणतो ना, एकदम छानपैकी सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि हे टॉपचे कलेक्शन असे आहे ना, म्हणजे जीन्स असेल, प्लाझो असेल, असे वेगवेगळ्या बॉटम वेअर मध्ये जे कलेक्शन येतात ना, त्यांच्यावर मॅचिंग साठी हे घालायला खूप सुंदर आहे आणि बेस्ट आहे. आणि कॉलेज एरिया असेल, गर्ल्स हॉस्टेल एरिया असेल, त्यामध्ये आपण एक छोटंसं दुकान स्टार्ट करून आपला हा व्यवसाय स्टार्ट करू शकतो. इथे तुम्हाला व्हरायटीज भरपूर मिळते, चेक करू शकता. इथे हँगिंग केलेले आहेत, बरोबर. ते या साईडला पण आहे, त्या साईडला पण आहे. पलीकडे आपण बघणार आहोत, तुम्हाला शॉर्ट कुर्ती असेल, वेस्टर्न वेअर, म्हणजे की कलेक्शनची इथे बिलकुल कमी नाहीये मंडळी. एकदा व्हिजिट करा, एकदा भेट द्या. या ठिकाणी तुम्हाला होलसेल म्हणजे की स्वस्तात असे कलेक्शन देतात Ajmera Fashion. मी तर रोज येत असते आणि रोजच नवीन कलेक्शन तुमच्यासाठी आणत असते. नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. व्हिडिओ आवडला ना, चला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.